काय झालं? साप निघलाय काय? बाजूला सर, इकडे सर, इकडे सर. आज फायनली काय झालंय, आपण स्लॅब काढलेला आहे. आज हे यूट्यूबचं जिवंत उदाहरण तुमच्या पुढे मी मांडतोय.
गुड मॉर्निंग मित्रांनो. हो का, आज काल आमचं एकीकडलं प्लास्टर झालंय, एकीकडलं राहिले खालचं. आणि मी बांबू गोळा करते.
बांबू? तू तर बार आणलाय की.
बाय.
बार गोळा कर म्हणते. झोप झाली नाही, तोंड बिन सुजलंय सगळं.
आणि आमच्या खिडक्या पण बसून झाल्या.
हा, खिडक्या बसून झाल्या, त्यांना दावलं की आपण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपलं एक प्लास्टर झालंय. म्हणजे काय झालं, इट नसल्यामुळं आपण प्लास्टरचं घेतलं. पेरापीठला पलीकडल्या साईडला इटाच कमी पडल्या. मग काल it बी आली आणि मग प्लास्टर बी एकदम स्पीडमध्ये चालू आहे. बघा, तुम्हाला दाखवतो काल प्लास्टर किती झालंय. हे बघा, ही साईड आहे का, ही बी होत होती पण हां हो, ही पूर्ण साईड कंप्लीट झाली आणि ही साईड खालची राहिली, ती ती सुद्धा झाली असती, पण ती जरा हां मटेरियल जरा उशिरा.
इकडून टाकू बांबू.
कुठं ही मटेरियल? ह्या मटेरियल टाक इथंच, राहून दे इथंच, राहून द्या इथंच, पडून द्या. तर आज आज हे आपलं काय आता पुढचं ब्लॉगिंगला काय बोलावं ते,
साहेबा बरं हिंडतोय म्हणून सांगितलंय त्यांनी. बघा, ह्यांनी तर दोन बाटल्या.
काय लोक लय बोर होते ती बरं का. कसं असतंय माहिती आहे का भावांनो? आणि फेसबुकची तर एवढी एवढी बोर झाले ती मला, म्हणजे सांगायचं मित्रांनो असं आहे. हे बघा, मी एकतर गेमिंगच्या जाहिराती करत नाही आणि कधी कुणाची फसवणूक होईल असं बी कधी मी काम करणार बी नाही. आणि राहिला विषय जे आम्ही फोटो टाकून लोकांना बेजार करतो, तर एक महत्त्वाचं सांगतो, त्याच्यावरून आम्हाला चार पैसे मिळत आहेत आणि तुम्हाला फक्त फोटो बघायचा आहे, फोटो बघायचा आहे किंवा लाईक करा नका नाही करू त्याचा विषय नाही, पण चार पैसे जर भेटत असतील तर आम्ही फोटो टाकतो आणि काही प्रश्न विचारतोय. विषय कसा झाला आहे, त्या प्रश्नाने लोक लय बोर झालेत. एवढं मला बांधकाम होतं ॲडजस्ट करा. काय झाले की पैसे थोडेसे कमी पडत आहेत आज, म्हणून मी फोटो टाकतोय आणि आम्हाला पेमेंट चांगलं नशीबी आमचं एवढं आहे की बांधकाम चालू झाल्यापासून फोटोला पैसे फेसबुकला चालू झाले. त्याच्यामुळे आम्ही दिवसाला 10-10 फोटो टाकतोय, जसं वेळ मिळेल. आता तर वेळ मिळत नाही, पण तरी मी टाकतोय. पण लय बी बोर होऊ नका. बरेचसे लोक बोर झाले ते. आणि प्रश्न विचारायचं म्हणजे कसं असतं माहिती आहे का, काय काय जणाला अंदाज असतो ना की बाबा एवढी पोते जातात. एक आप जनरली प्रश्न विचारतो की मजाकमध्ये, कॉमेडीमध्ये. गुड मॉर्निंग मिस्त्री. तर असं विचारतो, त्यामुळे ते काय लोक बोर होत्या ते. तर एक अजून दिवाळीपर्यंत फेसबुकला फोटो जास्त कॅप्शन किंवा प्रश्न विचारले जातील, त्याचं काय उत्तर उत्तर द्यायचं नाही द्यायचं ते तुम्ही ठरवा.
क्यों गए ते?
नाही दिलं तर काय तसं नाही, पण राग येऊन देऊ नका, दुसरं काय नाही मला म्हणायचं. आणि पैसे कमवायचे म्हणल्यावर मला गेमिंगची बी जाहिरात करता आली असती, समजलं? गेमिंगची जाहिरात करून सुद्धा मी मरणाचा ही महागच बांगला बांधला असताना गाडी बी घेतली असती. गेमिंग सारखा पैसा तर मग कुणीच वाटत नाही. आणि सध्या एक व्हिडिओ व्हायरल झालाय, एक व्हिडिओ माझ्या पुढं आला, आपले कोल्हापूरचे डीपी नाहीत का, डीपी दादा, त्यांनी काहीतरी टाकलं होतं की गेमिंग करणाऱ्या पोरांवर किंवा क्रिएटरवर किंवा कोणी करणाऱ्या गेमिंगची जाहिरात करणाऱ्याला दंड येतात, दंड, जेणेकरून कुठंतरी काहीतरी एखाद्या फॅमिलीचं नुकसान झालं असणार आहे. त्याच्यामुळे त्या गेमिंगवर आता बंदी आली जाहिरात करणाऱ्यावर. तर हा निर्णय खरंच चांगला आहे का तर गेमिंगवाला एका क्रिएटरला एवढा पैसा वाटतो, त्याचा अर्थ त्या गेमिंगवाल्याला बी काहीतरी फायदा आहे. त्याच्यामुळे ती एका क्रिएटरला इतका पैसा वाटेल का? तुम्हाला सांगतो, यूट्यूबवर जितकं घासतो आपण त्याच्या 5 पटीनं गेमिंगला पैसा येतोय. म्हणजे यूट्यूबवर पण घासल्यावर लय पैसे येतात. जगातला सगळ्यात टॉपरचा माणूस आहे मिस्टर बिस्ट, त्याचा महिन्याचा इन्कम किती असेल तुम्हाला विश्वास नाही येणार, पण जे यूट्यूब चालवतात, जे यूट्यूब हे करतात त्यांना पेमेंट सांगितल्यावर विश्वास आहे. त्याची मंथली 60 ते 70 कोटी एका दिवसाचे, एका दिवसाचे एका महिन्याचे मला माहीत नाही, पण लय पैसा कमवते ते, जगातला टॉपर आहे. आपल्या भारतातली लोक त्याच्यासोबत सेल्फी काढतायत, सेलिब्रिटी, हा मोठे मोठे सेलिब्रिटीने त्याच्याबरोबर फोटो काढलेत. मग विचार करा, यूट्यूबला कमी समजायचं नाही, फक्त हे लय वापरावं लागतं. हे जर वापरलं ना तर एक पिक्चर काढल्यासारखा यूट्यूब, म्हणजे एवढा भयानक पैसा वाटतो यूट्यूब. तर फक्त ह्याला सपोर्ट सिस्टीम लय, म्हणजे कसं जसं आपण पिक्चर तयार करतो का तसंच हे यूट्यूब आहे, पण पिक्चरपेक्षा जास्त कमी करून देऊ शकतं हे यूट्यूब. त्याच्यामुळं यूट्यूबला हलक्यात घेऊ नका. आज हे यूट्यूबचं जिवंत उदाहरण तुमच्या पुढं मी मांडतोय. हे यूट्यूबच्याच साह्यानं आम्ही मेहनत घेतली आणि यूट्यूबनं आम्हाला पैसे दिले. आपण कधीच कुठली फेक जाहिरात करत नाही. मला जर करायचीच असती इंस्टाग्रामला तर आपल्याला गेमिंगच्या जाहिरातीच्या मेल पडू नयेत आपल्याकडे. तर फेसबुकला फक्त बोर होऊ नका आणि ब्लॉगिंगला पण ज्यांना बघायचं त्यांनी बघा. माझं असं काही म्हणणं नाही तुम्हाला, तुम्हाला तुमच्या मनाने फक्त बोर होऊ नका थोडे दिवस, फक्त बांधकाम असतं. परत आम्ही कॉन्टेंट चांगलेच देणार आहे, चांगले चांगले ब्लॉगिंगमध्ये लोकेशन दावणार आहे, फिरायला जाणार आहे, तिथले लोकेशन दावू आपण. आणि माज काय काय लोक माज आलाय म्हणतात, असं तर मनात अजिबातच आणू नका. <laughs> तर लोक काय होतं जाऊ द्या, लोकांचं काय कुंकड बी बुद्धी चालते. तर चला, आज फायनली काय झालं, आपण स्लॅब काढलेला आहे. 15 दिवसाच्या वर होऊन गेलेले आहेत, त्यामुळं काढला आहे. आणि पुण्याचे तर मिस्त्री म्हणजे 10 दिवसात काढतात, पण तरी आपण बी ठेवला आहे स्लॅब. एक 15 दिवसाच्या नंतर आपण स्लॅब काढलेला आहे. तर बघू आता स्लॅब कसा निघाला आहे काय, आणि त्यातलं मटेरियल बी काढायचं आहे. चला तर मित्रांनो, का बांधकामावर गेलो पण माघारी आलो, एवढं धावपळ व्हायला लागली. लायटिंगचं काम चालू आहे, अजून परत प्लास्टर चालू आहे, आणि अजून काय सिमेंटाची गाडी आली, ती लय बेजार.
पॅरापीट बांधायचं.
पॅरापीट बांध चालू, लय म्हणजे एवढं धावपळ चालू आहे. त्यामुळं आता घरी गेल्यावर व्हिडिओ बनवतो. स्लॅब खोलला मी म्हणलं होतं त्यांना, स्लॅब खोललाय.
भात खाती.
भात खाते, भात खाते सांगू त्यांना मग या भात खायला म्हणा. तर चला जेवण करतो आणि जातो. हो का, केस तर कसे झाले ते लय बेजारी चालू आहे, धावपळ म्हणजे काय. तर मित्रांनो मस्तपैकी आलोय, टाकाला पडा लागलंय बघा आणि जेल लावलं जरा, केसाचं लय आकडं होत होतं पण टाकाला पडत चाललंय. हेअर ट्रान्सफर करावं लागतंय काही बाबा. तर स्लॅब खोडलाय, 15 दिवस होऊन गेले तर, पण तर तर 21 दिवस ठेवत येतं, पण आपण लवकरच खोडला. त्याचं एक काहीतरी कारण आहे, त्या कारणामुळे आपण खोडलं. ते कारण सांगू नाही शकत, त्याच्यामुळं बघू आता. चला तुम्हाला आतमध्ये धावतो. 15 दिवसात खोललाय तरी काय प्रॉब्लेम नाही, कुठंच काहीच झालेलं नाही. खरं तर सिमेंट हे 8 ते 10 दिवसात सगळीकडे सेट होत आहे, पण आपण तरी बी 15 दिवस ठेवलेलं आहे. पण काय लोक म्हणतात की जास्त दिवस ठेवलं तेवढं चांगलं असतं, बरोबर आहे, पण काय कारण आहे त्याच्यामुळे आम्ही ते पटकन ओपन केलं आहे. तर म्हणतात की गडबड गडबड लय करायला लागलो राहायला यायसाठी, तर ते कारण नाही आहे, कारण वेगळंच आहे. त्याच्यामुळे आपण ती काही गडबड नाही केलेली. तेव्हा तेव्हा परी कशी उभं राहील. आणि इथं खिडकीचा एका प्रॉब्लेम आहे, ती खिडकी बायकोला काय आवडली नाही. तुम्हाला दावतो का आवडली नाही सांगतो. तर मित्रांनो हा बघा, ह्या खिडकीचे जे बॉल आहेत ते बॉल असं जास्त वरती पाहिजे होते, अशी इथपर्यंत. ते पण बॉल कसं वाटतंय? पण आता हे जे सेटअप केलाय डिझाईनचा, हे योग्य वाटतंय का? प्रगती म्हणत होते की जरा ते हाईट लांब पाहिजे होती ह्या 3 बार. हा
आता मी आहे ना, टपल्या टपल्या काही नाही.
थांब, आलो मी आतमध्ये. तर चला आपण आतमध्ये जाऊया. आपण बॉटम ठेवलाय, सगळं खाल्लेलं नाही, ही बॉटम साईड सगळी ठेवलेली आहे. तर ह्या बघा परे, तर ह्या बघा स्लॅब पूर्ण असा खोललेला आहे.
मशीनमुळे काय ऐकू येत नाही. लाइटिंगचं काम चालू केलं आहे का नाही? लय वाजती ना मशीन. तर पाठीमागं बघा चालू.
कानाचं पडदा असं वाजूसारखी मशीन वाजते.
कानाचं पडदा तुटा लागला. तर चला वरती जाऊया. स्लॅब तर बघितला तुम्ही कसं आहे, काय काय झालेलं नाही, काय नाही.
ए मम्मी.
किती हाजरे?
हा, त्यांना त्रास आहे ना खाली बसून यायला.
किती हाजरे?
मला काय माहित त्यांना किती.
तिला हाजरी द्या बाबी, निम्मी तुमची निम्मी हाजरी द्या, इटा उचलून देते म्हणून. तर ह्या बाहेरचं प्लास्टर चालू आहे. हा, तर मित्रांनो बघा एवढं पॅरापीट झालंय. खरं तर इटनं राडा केला जरा. तर हे बघा आता पुढचं चालू आहे. पण बघा इटा किती 15-15 आणतात. काय झालं, साप निघलाय काय? बाजूला सर, इकडे सर, इकडे सर. पण मला सकाळी सांगितलं होता थोडासा आहे, पण ही चांगलाच मोठा होता, मारला मी मिस्त्री लोकांनी. तर सकाळपासून आता किती वाजले त्या? 3 वाजले. हा, 2:30 वाजले बघा. सकाळपासून 2:30 वाजेपर्यंत एवढं झालंय. आणि काल पलीकडल्या 2 भीती झाल्या त्या. आणि इकडं म्हणजे आज ती 2 कामं चालू आहेत, प्लास्टर, लाइटिंग, उद्या आतलं प्लास्टर, उद्या
पॅरापीट बांधाय.
आज टोपी पॅरापीट.